धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा shivlilamrut श्रवण अर्चन सदा शिवाचे. सुत म्हणे शौनकादिकां प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरी ती जीव बहु. अथवा षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणवोणी. त्यावरुणी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24, सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परमपावन, इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर दिशी चानरूप पावन, नामाभिधान भद्रसेन, सुंदर पतिव्रता मृगभाषिणी, पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी, सूत भाग्याग विद्वान गुणी, विशेष सकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरपार, विशेष सकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन, शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होविनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशील, लौकिक संगे धुर अमंगळ, त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार, लेवविती वस्त्रे अलंकार, गुजमुक्ता माळ मनोहर, नाना प्रकारे लवविती. तव ते बाळ दोघे जण, सर्वालंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण, भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करिता शिवलीलामृत, बोलती शिवनामा विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती, मागुती वस्त्रे भूषणे लेवविती, ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागु शिक्षा करिता बहुत, परिते न सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता. तो उगवला सकृत मित्र, घरासी आला पराशर, सवे वेष्टित ऋषींचे भार, अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जणिता, त्रिकाळ ज्ञानी प्रति सृष्टी करता, जो वशिष्ठाचा नातू तत्वता, राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार, तैसेची पुरी होते रजनी चर, जन्मे जय सर्पसत्र केले, ते अस्तिके मध्येच राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक.
विरंचीसी दटावुनी क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. देवी पितृकैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्था बोलितो वाता, कळले पाहिजे निर्धारी. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुक्र योगीन.
राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणती, षोडशोपचारे पूजिती, भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन, राव विनवी कर जोडून, म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करती शिवांचे. नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदा भर, वैराग्यशील अणुमात्र, भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अणुमात्र, गजवाजियाने समग्र आरुडावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत, म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी हे काश्मीर देशात उत्तम महापट्टम नंदीग्राम, तेथील वारांगणा मनोरम महानंदा नामतियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप, ललिताकृती पाहुनी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसेच तिजवरी विराजे छत्र, रत्नखचित याने अपार, भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंड शय्याजीची अभिनव, दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित, गोमहिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस, दास दासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोण, सकळ सत्य डोलविती मान, तिचा भोगकाम इच्छुन, भूप सभाग्य येती घरा. वेशा असोनी पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात, दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोष व्रत, शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित, नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवित, कोटी लिंगे करवित, श्रावणमासी अत्यादरे. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुक्कुट मर्कट त्यासमोर, तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण, तेही ऐकती दोघे जण, सवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून, नृत्य करवी कौतुके करुण, त्यांच्या एवं तिच्या संगती करुण, त्यासी घडितसे शिवभजन, असो तिचे सत्व पहाया लागून, सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला, महानंदेच्या सदना आला, त्याचे स्वरूप देखोनी ते अबला, तन्मय झाली ते दबा. पूजा करुणी स्वहस्तकी, त्यास बैसविले रत्न मंजकी, तो पृथ्वी मोलाचे हस्तकी, कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन, म्हणे स्वर्गाची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे.
सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मिन 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सेवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले न जाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोटी कंकणे टाकावी ओवाळुणी. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्नी प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्न खचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञेवरून नृत्यशाळेसी लागला अग्न. जन धावो लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावधान करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव अग्निवाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुक्कुड मर्कट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागरे बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्त जन भयभंग उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणोनी. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदया वरचेवर कुंदक झेलित तेवी 10 भुजा पसरुणी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरुण विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पावानी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैसी तेथे. नाही कामक्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक जेथेचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरुंची वने अपारे सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणींची धवलागारे भक्ताकारणे निर्मिली. जेथे वसवनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. ही कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमार दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चुन त्याची पूर्वपुण्य करुण सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लाविती बहुतास उद्धरतील तुम्हाते. अमात्या सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकेनी मी धन्य सुपुत्र उदरी जन्मने. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस येवडाची पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहुन आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलीन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगासी येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहुन विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आज पासोनी सातवे दिवशी नृपश्रेष्ठांना सोडी धीर ऐक एक सांगतो विचार जे पंचभूते नवती समग्र शशी मित्र नवते ते नवता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्य तेथे नि झाले महत्त्व. मग सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टी करता द्रुहीन तमाशे रुद्र परिपूर्ण सर्वगस्तितंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्राध्याय हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण थोर जन तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे दर्शने तीर्थ पावन स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडले भानुपुत्र नगर पाश सोडोनी यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसून अभक्ती कृत्या निर्मिली दारुण तिने कृतकवादी भेदी दक्षिण त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढीला विशेष वाटे करावा शिवद्वेष तेने जे जावोने यमपुरीस महानरकी पडेल सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती चाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती जे त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभीपाक घालावे त्यासी रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी आयुत रुद्रावर्ते करुणी शिवावरी अधिवेशेक धारधरी मृत्युदोरी होय चाच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचा पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्त दिसंदीन राये धरले दृढचरण सदगदकन होवणी बोलत.
सकळ ऋषी रत्न मंडित पदक न्यासा ध्यानयुक्त पठून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यास वमनाहुनी तिचे निचे पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालून न घेती मित्ररथ किंवा साक्षात उमासे लक्षण संयुक्त ब्राह्मण ऐसला व्यासपिता येऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रोणी स्वरधुनीचे सलिल भरणे त्यात पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिन्नले ब्राह्मण. अनुष्ठान शास्त्र संख्या झाली दिवस सातवे दिवसी मध्यान्ही आला चांडाश मृत्युसमय येता धरणीस बाळमूर्छित पडिला. एक मुहूर्त निचेष्टित चलत वरळ राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देता नाभिकास. रुद्रोदक शिंपोण सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर तो मज घेऊन जात असत. चौघे पुरुष धावणी आले तत्वता पंचवदन दशभुज त्याची कमळ भवांडी दुजी नसे. ते तैसे जैसे गबस्ती दिगंतम संहारती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुष्ये. ते महाराज येऊन मज सोडविले तोडूनी बंधन या काळपुरुषा. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंदाश्रू अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत देव सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात धोर मुखदवाची महासुरसुर मृदंगवाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे काळ थोर चंद्रांना धडकती भेरी नादन माये नभो. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणासी. दक्षिण लागे भंडारे मुक्त केले राजेंद्रे म्हणे आवडे चुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात धन भार ब्राह्मण दिती मंत्राक्षदा विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होतो असतो तो अद्भुत वर्तले. वसंत एत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वधरुणी श्वेतो तल्पे मृडाणी की निर्दवासी सापडे चिंतामणी की क्षुदिता पुढे क्षीराब्दी ए धावणी तैसा कमलोद्भवनंदन ते क्षणी. नारद मुनिक सत्यवती नंदन अवतानपादी कदा कया धुर्दयरत्न शिष्य हे ज्याचे त्रिभुवनदान वंद्य जे का जो चतुष्षष्टी कला प्रवीण निर्मळ चतुर्दिश विद्या करत राम ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा हे मंडल भवांड मांडुनी पुन्हा सृष्टी करणार मागवणी अन्य विलोकिता नयनी दंडितो ताडिले शिखराधिका. तो नारदा देखोनी तिचे क्षणी कुंडातून मूर्तिमंद निघे अग्नी दक्षिणाग्नी गार्हपत्य पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावोनी धरती चरण ब्रह्मानंद दिव्य गंध दिव्य सुमणी षोडशोपचारे पूजला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले की सांग पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले.
दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे शिवे वीरभद्र मुख्य पाठविला मद देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञे करून आणित होतासी भद्रसेन नंदन त्यासी 10,000 वर्ष पूर्ण आयुष्यासे निश्चये तो सार्वभौम होईल तत्व.
मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तो 12 वर्षे मृत्युचिन्ह गंडांतर थोर हो. ते महत्पुण्य निरसून सहज 10,000 वर्षे करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे.
मग उभा टाकुणी कृतार्थ करजोडणी स्तवन करी हे अपार धर्म हिमनगजा मात अपराध न कळता घडला. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राय पायावरी घालती लोळणी आणि सहस्ररुद्र करुणी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय पुरुष हा अध्याय पडता निर्दोष. तो येथेची झाला मुक्ता त्याच्या तीर्थतरिती बहुता असो यावरी ब्रह्मसुता अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राय शतपथ धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यायन जे पडती त्यासी होय आयुष्यमती संतती त्यासी काळन बाधे अंती विन वंदोनिया नेती शिवदा. दशशत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण अध्याय त्रिपाळ वाचदा गंडांतरे दूर होसी. यावरी कलियुगै निशेष शिवविकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांसारे. मग तो राव भद्रसेन स्वधर्म पुत्रासी राज्य देऊन युवराज तारवया लागून देता. मग प्रधान समेत राण जाना जाता झाला तपोवना शिवनुष्ठान रुद्राध्यायना करिता महारुद्र आणि बैसुनी त्वरित राव प्रधान गेले मिरवित विधी लोकी वैकुंठ वास बहुत स्वच्छेने करुणी राय. शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवस्वरूप होऊन हा 11वा अध्याय जाण स्वस्वरूप एका हा अध्याय करता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा काम कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ.
मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास तो होई अल्पायुषी तामस हे निंदितो चांडाळ निश्चय.
त्यासी प्रसवणी वांज झाली माता त्यासी संगती न धरावी तत्वता त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. हे ते आपल्या गृहासी न आणावे आपण त्याच्या सदनासी न जावे ते तिच्यावे जीवभावे जीविशशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो त्यासी मृत्यूला या गोष्टीस संदेह काही असेना असो सर्व भावे निश्चित अखंडता पाहावे shivlilamrut. हे न घडे हा अध्याय तरी वाचावा या अध्ययनाचे करिता अनुष्ठान त्यासी नित्य रुद्र केल्याचे त्याचे घरी अनुदीन ब्रह्मानंद प्रगटले. अपर्णा हृदयाब्ज विलंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंगन शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादश अध्याय गोडः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. पार्वतीपते हर हर महा.